श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा ज्येष्ठा गौरी आवाहन कधी आहे, त्याचबरोबर त्यांचा शुभ मुहूर्त आणि पूजाविधी, त्याचबरोबर पूजा करण्याची पद्धत देखील जाणून घेणार आहोत. त्याची संपूर्ण माहिती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. महाराष्ट्र तसेच इतर राज्यांमध्ये गणेश चतुर्थी उत्सवादरम्यान अनेक घरांमध्ये ज्येष्ठा गौरी पूजन केलं जातं. 2024मध्ये 10 सप्टेंबर रोजी गौरी आवाहन तर 11 सप्टेंबर रोजी गौरी पूजन आणि 12 सप्टेंबरला गौरी विसर्जन होणार आहे. देवी गौरी या गणेशाची आई पार्वतीचं दुसरं नाव आहे. देवी गौरीचे घरांमध्ये आगमन आरोग्य, संपत्ती, सुख, समृद्धी घेऊन येते असं म्हटलं जातं. आपापल्या परंपरेनुसार ज्येष्ठा आणि कनिष्ठा अशा गौरीच्या दोन मूर्ती, चित्र किंवा खडे घरी आणून त्यांची पूजा केली जाते. त्याचबरोबर गणेश चतुर्थी दरम्यान गौरी गणपतीची पूजा 3 दिवसांचा जो कालावधी आहे तो गौरी गणपती उत्सव साजरा केला जातो. भाद्रपद शुक्ल अनुराधा नक्षत्रावर गौरीचे आगमन केलं जातं. पहिल्या दिवशी आवाहन केलं जातं, दुसऱ्या दिवशी ज्येष्ठा नक्षत्रावर मुख्य गौरी पूजन आणि महाप्रसाद, तसेच काही जवळचे जे काही आपली लोकं आहेत त्यांना या दिवशी घरी बोलवलं जातं. सत्यनारायणाची पूजा देखील केली जाते आणि तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रावर गौरीचं विसर्जन केलं जातं. तर यंदा ज्येष्ठा गौरी पूजेचा शुभ मुहूर्त जाणून घेऊया. 10 सप्टेंबर 2024 रोजी ज्येष्ठा गौरी आवाहन रात्री 8:04 कधीही करता येईल. त्याचबरोबर 11 सप्टेंबर रोजी ज्येष्ठा गौरी पूजन असणार आहे आणि 12 सप्टेंबर 2024 रोजी ज्येष्ठा गौरी विसर्जन रात्री 9:51 असणार आहे. प्रत्येक भागात वेगवेगळी अशी पद्धत आहे. काही प्रदेशात गौरी पूजनालाच महालक्ष्मी पूजनाची उपासना केली जाते. या सणाला गौरीच्या मूर्ती सजवल्या जातात आणि विशेष पूजा देखील केली जाते. त्याचबरोबर महाप्रसादात आपल्या परंपरेनुसार अनेक पदार्थांचा नैवेद्य केला जातो.
त्याचबरोबर सवाष्णींना हळदी कुंकू दिलं जातं, त्यांना बोलवलं जातं, त्यांना हळदी कुंकाचा वाण दिला जातो. भारतातील प्रत्येक भागात स्वतंत्र अशी संस्कृती आहे आणि त्यातील बहुतेक संस्कृती ही अतिशय जुन्या पद्धतीची अशी आहे. त्याप्रमाणे पूजा पद्धत केली जाते. हे पूजन करण्याच्या विविध अशा वेगवेगळ्या पद्धती आहेत. यामध्ये परंपरेनुसार धातूची, मातीची किंवा कागदावर श्री गौरीचं चित्र काढून, तर काही ठिकाणी नदीकाठचे 5 लहान खडे आणून त्यांचे गौरी पूजन केले जाते. अनेक ठिकाणी 5 लहान मडक्यांची उतरण रचून देखील त्याची गौरीचा मातीचा मुखवटा बसवतात, तर काही ठिकाणी धातूच्या कोठ्यांवर मुखवटा बसवतात. काही ठिकाणी सुवासिक फुले येणाऱ्या वनस्पतींची रोपं किंवा तेरड्याची रोपं एकत्र बांधून त्यांची प्रतिमा तयार करतात आणि त्यावर मातीचा मुखवटा चढवतात. रूढीप्रमाणे मूर्तीला साडी नेसून अलंकारांनी सजवलं जातं. त्याचबरोबर गौर सजवल्यानंतर शुभ मुहूर्तात गौरी बसवतात. गौरीला घरात आणताना रांगोळीने 8 पावले काढतात, थाटामाटात अगदी घरात आणतात. त्याचप्रमाणे प्रत्येक पावलावर गौरीला थांबवून आत आणून आसनावर विराजमान करतात. महापूजनात पाना फुलांची आरास केली जाते, शेवंतीची वेणी माळ केली जाते, हार, चाफ्याची फुलं, केवड्याची पानं वाहतात. गौरीची स्थापना झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्येष्ठ नक्षत्रावर महालक्ष्मीची पूजा करतात व महानैवेद्य दाखवला जातो. माहेरी आलेल्या गौरीला विशिष्ट प्रकारचे पदार्थ खाऊ घालण्याची पद्धत आहे. माहेरवाशीण ज्येष्ठ गौरीला पुरणाचा नैवेद्य दाखवला जातो. नैवेद्याला 16 भाज्या, 16 कोशिंबिरी, 16 चटण्या, 16 प्रकारची पक्वान्ने तसेच फराळाचे पदार्थ देखील करतात. पुरणाची जे 16 दिव्यांची आरती देखील केली जाते. त्याचप्रमाणे संध्याकाळी हळदी कुंकवाचा समारंभ केला जातो. सुवासिनींना घरी बोलवलं जातं, त्यांना हळदी कुंकू केलं जातं. अनेक जागी बघा रात्री झिम्मा, फुगड्या, घागरी फुंकणे असे वेगवेगळे खेळ खेळून जागरण केलं जातं. देवीचा नामजप केला जातो आणि तिसऱ्या दिवशी खीर, कानवल्याचा नैवेद्य दाखवून गौरीचं विसर्जन करतात. तुमच्याकडे जी कोणती पद्धत आहे, तुम्ही देखील गौरीपूजन करता का? करत असाल तर कुठल्या प्रकारचे गौरीपूजन करता तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
तिसऱ्या दिवशी खीर कानवल्यांचा नैवेद्य दाखवून गौरीचं विसर्जन करतात. परंपरेनुसार मुखवटे हलवण्यात येतात. खडे असल्यास नदीत विसर्जन करून परत येताना नदीतील माती घरी आणून ती सर्व घरभर पसरवली जाते, जेणेकरून आपल्या घरात गौरीचे सुख समृद्धीनं घर हे अखंड भरून राहू द्यात. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.